इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या तालुक्यातील परिसरात बिबट्यानं अक्षरशः दहशत माजवली द्राक्ष बागेत लपलेल्या या बिबट्यानं गावात धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न केला मात्र सतर्क ग्रामस्थांनी अफाट धाडस दाखवत त्याला जिवंत पकडलं या थरारात दोन जण जखमी झाले मागील दोन दिवसांपासून या भागात बिबट्याच्या हालचाली दिसत होत्या स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ सतत त्याच्या पावलांचा मागोवा घेत होते अखेर शुक्रवारी दुपारी सुमारास रस्त्याजवळ असलेल्या एका बिबट्या लपल्याचे स्पष्ट झाले तातडीने बिबट्याला पकडण्याची मोहीम आखली बागेच्या चहू बाजूंनी मजबूत जाळी लावली गेली आणि ड्रोनच्या मदतीने त्याच्या हालचालींवर बारीक नजर ठेवली यावेळी बिबट्याने बचावासाठी काही जणांवर झडप घालण्याचा प्रयत्न केला त्यात दोन जण गंभीर जखमी झाले मोठ्या संख्येने जमलेल्या गर्दीमुळे बिबट्या अधिकच अस्वस्थ झाला तो अचानक अंगावर झेप घेऊ लागला काही वेळासाठी हा थरार जीवघेणा वाटत होता पण ग्रामस्थ घाबरले नाहीत त्यांनी चतुराईने त्याला जाळीत अडकवत अखेर जेरबंद केलं आणि वन विभागाच्या ताब्यात दिलं